श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री गुरुदेव दत्तात्रयांचे अत्यंत प्रभावी असे गुरुपादुका अष्टक याचे पठण करणार आहोत. याच्या पठणाने गुरूंचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो, आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते, तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. श्री गुरुपादुका अष्टक. ज्या संगतीनेच विराग झाला, मनोदरीचा जडभास केला, साक्षात परमात्मा मज भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. सदोगपंते घरी आणिले, अंगेच माते परब्रह्म केले, प्रचंड तो बोधरवी उदेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. चराचरी व्यापकता जयाची, अखंड भेटी मजला तयाची, परमपदी संगम पूर्ण झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जनात वागे, प्रसन्न भक्ता निजबोध सांगे, सद्भक्ती भक्तिभावाकरिता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. अनंत माझे अपराध कोटी, नानी मनी घालुनी सर्व पोटी, प्रबोध करिता श्रम फार झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. काही मला सेवनही न झाले, तथापि तेने मज उदरिले, आता तरी अर्पिन प्राण त्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. माझा अहंभाव वसे शरीरी, तथापि तो सद्गुरु अंगीकारी, नाही मनी अल्पविकार ज्याला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह ओवाळून दूर सांडू, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वनिता वनिता वेदवाणी, म्हणे नेती नेती ती लाजे दुरुनी, नवे अंत ना पार ज्याच्या रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो साधूचा अंकित जीव झाला, त्याचा असे भार निरांजनाला, नारायणाचा भ्रम दूर केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. इति गुरुपादुकाष्टक संपूर्णम. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.